नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बरेच जण असं म्हणतात की सकाळची सुरुवात किंवा दिवसाची सुरुवात जर चहानी झाली नाही तर दिवस खराब जातो. आपण बरेचदा पेपर कपमधून चहा पितो, कुल्हडमधून चहा पितो. तर अशा या पर्यावरणपूरक वातावरणात अजून एक चहा भर पडलेली आहे, ती म्हणजे नारळाच्या करवंटीतील चहा. चला तर मग बघूया या नारळाच्या करवंटीत चहा कसा करायचा ते.
तर त्यासाठी इथे आपण करवंटीतील खोबरं पूर्णपणे काढून साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही करवंटी गॅसवर तापत ठेवूया. आपण इथे पातेल्याच्या ऐवजी करवंटीचा वापर करणार आहोत, जेणेकरून त्याचा थोडासा फ्लेवर चहामध्ये उतरेल. तुम्ही ही करवंटी डायरेक्टही अशी गॅसवर ठेवू शकता किंवा एखादी जाळी जी आपण वांग भाजायला वगैरे वापरतो त्या जाळीवर देखील तुम्ही ही करवंटी ठेवू शकता. आता आपण इथे 1 कप पाणी घालून घेतलेलं आहे. मी आत्ता इथे सध्या साधंच पाणी घातलेलं आहे. तुम्ही यात नारळाचं किंवा शहाळ्याचं पाणी देखील घालू शकता, त्याने आणखीन छान टेस्ट येईल चहाला. आता मी इथे 1 कप पाण्याला 1 चमचा साखर घालून घेते. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्याचप्रमाणे अर्धा ते पाऊण चमचा मी चहाची पावडरही घालून घेते. चहाला छान फ्लेवर यावा म्हणून त्यात मी गवती चहा म्हणजेच आपली चहाची पात आणि आलं देखील घालून घेणार आहे. आल्याचा एक तुकडा घातलेला आहे. आणि गवती चहा देखील घालून घेतेय. आता ह्या पाण्याला आपण छानपैकी उकळी काढून घेऊया, जेणेकरून चहा पावडर त्यात छानपैकी मुरेल आणि चहाला छान असा स्वाद येईल. चहा हे भारतीयांचं आवडतं पेय आहे. अगदी सकाळी उठल्यापासून दिवसभरातील कामांमध्ये ब्रेक मिळावा म्हणून सुद्धा अनेक वेळा चहा प्यायला जातो. आता आपण ह्यात अर्धा कप दूध घालून घेऊया आणि ह्याला छानपैकी उकळी आणून घेऊया. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे आणि आपला नारळाच्या करवंटीतील चहा तयार झालेला आहे. अतिशय कडक चविष्ट असा नारळाच्या करवंटीतील कडक चवदार चहा पिण्यासाठी तयार आहे. चहाप्रेमी कोणत्याही वेळी चहा पिण्यासाठी एका पायावर तयार असतात. तर असा हा वेगळ्या पद्धतीने नारळाच्या करवंटीतील चहा नक्की करून बघा आणि त्याचा आस्वाद घ्या.
तर चहा प्रेमींनो, तुम्ही बरेचदा आल्याचा चहा, मसाल्याचा चहा, वेगवेगळ्या फ्लेवरचा चहा प्यायला असाल, तर असाच अजून एक नारळाच्या करवंटीतील चहा करा आणि नक्की पिऊन बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.